नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लेखा कोषागारेची एक नवीन अपडेट आलेली आहे. अमरावती विभागाचं परीक्षा वेळापत्रक आलेलं आहे. मागे जेव्हा कोकणचं आलं होतं तेव्हाच आपण थोडं प्रेडिक्ट केलं होतं की ही एक्झाम मे बी त्याच्या आधीच जे आहे तर ते होऊ शकते. तर तसंच ती जी आहे डेट आलेली आहे. याच्यामध्ये परीक्षा पद्धतीमध्ये बदल आहे. नकारात्मक गुणपद्धती विषयी कुठे उल्लेख नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसणार आहे. मॉक टेस्टची लिंक आलेली आहे, हॉल तिकीट आलेले आहे. या सर्वांविषयी माहिती आपण पाहणार आहोत आणि तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट पण असणार आहे शेवटी, त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, 24/4/2025 ला आलेलं हे नोटिफिकेशन आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं बघा, कनिष्ठ लेखापाल भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्नपत्रिकेचे स्वरूप, कालावधी व परीक्षेच्या दिनांकाबाबत संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध करणे. तर त्यांनी काय माहिती दिलेली, तर त्यांनी काय सांगितलेले की आपले जे तुमचे 100 प्रश्न आहेत तर ते 100 प्रश्न मित्रांनो आता या वेगळ्या फॉर्मॅटमध्ये येतील. हा फॉर्मॅट असणार आहे सेक्शन टाइमचा. याच्यामध्ये प्रत्येक सेक्शनला टाइम असतील. फॉर एक्झाम्पल, हा ग्रुप ए आहे, तर हा ग्रुप ए मध्ये काही प्रश्न मराठीचे असतील, इंग्लिशचे असतील, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, म्हणजे मराठीचे 7 प्रश्न, इंग्लिशचे 6, सामान्य ज्ञानचे 6, बौद्धिक चाचणीचे 6, तर असे 25 प्रश्न येतील आणि याच्यासाठी वेळ असणार आहे 30 मिनिटं. जेव्हा तुमचे 30 मिनिटं कंप्लीट होतील ऑटोमॅटिक तुम्ही बी मध्ये जाणार, बी चे 30 कंप्लीट झाल्यावर सी मध्ये जाणार, सी चे कंप्लीट झाल्यावर डी मध्ये जाणार. आलं लक्षात? तर हे अशा पद्धतीने विभाजन केलेले. परीक्षा होणार आहे 2 मे ला आणि 3 शिफ्ट मध्ये ही परीक्षा जी आहे तर ती घेण्यात येईल. बघा, 9 ते 11 ची एक शिफ्ट, पहिली शिफ्ट, 1 ते 3 ची दुसरी शिफ्ट आणि 5 ते 7 ची तिसरी शिफ्ट. म्हणजे 2 मे ला परीक्षा होणार आहे आणि 3 शिफ्ट मध्ये होणार आहे. म्हणजे याचं नंतर नॉर्मलायझेशन त्यांना जे आहे तर ते करावं लागणार आहे. आलं लक्षात? आता लक्षात घ्या, यांनी जे ना त्यांच्या वेबसाईटवर आता mahakosh.maharashtra.gov.in ही त्यांची अधिकृत वेबसाईट आहे मित्रांनो. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल डायरेक्ट या वेबसाईटवर जायचं. या वेबसाईटवर गेल्यावरच तुमचं काय आलेलं आहे मित्रांनो, अमरावती विभागाच्या हॉल तिकीटची लिंक आलेली. तुम्ही इथं तुमचा युजर आयडी आणि पासवर्ड टाकून हा कॅप्चा कोड टाकला आणि लॉग इन करून तुम्ही तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते डाउनलोड करू शकतात. तसेच त्यांनी मॉक टेस्टची लिंक देखील दिलेली आहे, तर ती मॉक टेस्ट देखील तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. बघा, मी इथं साइन इन म्हटलं, इथं त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल, त्यांनी इथं वेगवेगळे कलर कोडिंग दिलेले आहे. या कलर कोडिंग व्यवस्थित वाचून घेणे तुम्ही या सगळे इन्स्ट्रक्शन. इथं नेक्स्ट म्हटलं. पुढे एक सगळ्यात महत्वाची सूचना अशी आहे की तुम्हाला एक डिफॉल्ट लँग्वेज सिलेक्ट करावी लागेल आणि इथं टिक करावे लागेल. परीक्षेदरम्यान पण या गोष्टीची विशेष अशी काळजी तुम्हाला इथं घ्यायची आहे. बघा, इथं मी क्लिक केलं, शक्यतो तुम्ही मराठी घेऊ शकतात आणि प्रश्नांमध्ये बदलू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. इथं मी I have tick केलं, I am ready to begin. जेव्हा मी अशा पद्धतीने करेल तर माझं एक्झाम ओपन होऊन जाणार आहे. मी ऍक्च्युअल एक्झामची सांगतो डायरेक्ट. आता याच्यामध्ये सेक्शन वाईज असणार आहे. बघा, मी तुम्हाला काय सांगितलं, ग्रुप ए, या ग्रुप ए मध्ये 25 प्रश्न असतील आणि वेळ असणार आहे 30 मिनिटं. इथं तुम्हाला 5 मिनिटं का दिसतोय, कारण की डेमो टेस्ट आहे. इथं नंतर तुम्हाला वेळ दिसणार आहे 30 मिनिटे.
30 मिनिटं झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. बघा आता पण जर ज्या उमेदवारांनी क्लिक केली ना तर ते बी वर मला जाताच येत नाही जोपर्यंत ते 5 मिनिटं पूर्ण होत नाही. तसेच याच्यामध्ये काय असतील मित्रांनो, ग्रुप ए मध्ये बघा या मराठीचे 7 प्रश्न, इंग्लिशचे 6 प्रश्न, जीकेचे 6 प्रश्न आणि इंटेलिजंट टेस्टचे 6 प्रश्न. जेव्हा हे 25 प्रश्न होतील आणि याच्यासाठी वेळ दिलेला आहे 30 मिनिटांचा, हे 30 मिनिटं कंप्लीट झाले मी जाणार आहे बी वर, बी वर जाणार आहे मी. बी मध्ये सेम होईल की मराठीचे 6 प्रश्न, इंग्लिशचे 7, जीकेचे 6, अशा पद्धतीने ते सॉल्व्ह होतील. आता पुढं, आता याच्यामध्ये ग्रुपमध्ये तुम्ही कोणतेही प्रश्न सॉल्व्ह करू शकता, त्याला काही बंधन नाही आहे. जेव्हा या 30 मिनिटं असतील तुम्ही मराठीचे घ्या, इंग्लिशचे घ्या, जीकेचे घ्या, इंटेलिजन्सचे घ्या, कुठलेही प्रश्न घेऊ शकतात. प्रत्येक प्रश्नाला इथं 4च पर्याय असणार आहे. IBPS मध्ये 5 असतात, TCS ला 4च असतात. आता इथं तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे, याच्यावर क्लिक करायचं, सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन. बघा इथं सेव्ह अँड नेक्स्ट वर क्लिक केलं, तुमचं ऑप्शन सिलेक्ट झालं. बघा इथं ग्रीन झालं. ग्रीन झालं म्हणजे काय की तुमचं उत्तर बरोबर नाही, तुम्ही उत्तर दिलेलं आहे. ग्रीन याचा अर्थ तिथंच बरोबर चूक असं नाही कळत, परंतु ग्रीनमुळे असं कळतं की तुम्ही उत्तर दिलेलं आहे. आणि मी 2 वर गेलो तर 2 वर मी आता गेलेलो आहे, पण 2चं उत्तर मी दिलेलं नाही, म्हणून मला हे थोडंसं ऑरेंज टाईप कलर मध्ये इथं दिसतं, not answer. समजा मला वाटतं की मी याच्या प्रश्नाचं उत्तर नंतर देऊ शकतो, तर मी मार्क अँड रिव्ह्यू करून ठेवेल. जेव्हा मी मार्क अँड रिव्ह्यू करून ठेवेल, बघा इथं जे आहे तर ते तुम्हाला दिसून जाईल. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला दिसू शकतं. बघा पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलं, तुम्ही दुसऱ्या प्रश्नावर गेले, याचं गेलं, मार्क अँड रिव्ह्यू जर केलं तर हे तुम्ही पुढे जाऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्ही तुमची टेस्ट जी आहे तर ती सॉल्व्ह नक्कीच केली पाहिजे. टेस्टला एकदा नक्की व्हिजिट द्या, हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्ही जर तयारी करत असाल तर टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली, टेस्ट सिरीजला एनरोल करू शकतात. तसेच आपले ऑनलाईन बॅचेस पण आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे की नेमके परीक्षेत प्रश्न कशा पद्धतीने येतील, तर सर्व आतापर्यंत 3 विभागाच्या परीक्षा झाल्या, त्या सगळ्या एक्झामचं एक्झाम अनालिसिस आपण या व्हिडिओमध्ये केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि तुमच्या माहितीसाठी आतापर्यंत जे काही प्रश्न आलेले आहेत तर त्याच पॅटर्नवर आधारित तुमची प्रॅक्टिस जी आहे तर ते आपण करून घेत आहोत. त्याला तुमचा चांगला प्रतिसाद पण येत आहे. बघा सामान्य ज्ञान सध्या हे प्रश्न येत आहे 17, 19, 21 एप्रिल झालेल्या पेपरनुसार. तर लेखा कोशागाराचं सामान्य ज्ञान बघा, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, तर अशा पद्धतीने सेशन आपल्या युट्यूबवर फ्रीमध्ये आहेत मित्रांनो. तुम्हाला काय करायचंय ते व्हिडिओज व्यवस्थित पद्धतीने बघायचेत आणि तुमची येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण तयारी जी आहे या व्हिडिओच्या माध्यमातून होऊन जाणार आहे. म्हणून यांना एकदा नक्की भेट द्या. आपल्या चॅनलच्या तुम्ही लाईव्ह सेक्शनमध्ये गेलात तर हे सगळे व्हिडिओ तुम्हाला तिथं बघायला मिळतील. आणि जर तुम्हाला आपले online batches, test series, lecture, PDF notes हे सर्व काही पाहिजे असेल तर त्याच्यासाठी तुम्ही आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी हे ॲप डाउनलोड करू शकतात. तसेच आपले इन्फिनिटी अकॅडमी, इन्फिनिटी एज्युकेशन या नावाने देखील अन्य ॲप आहे, तर त्यांना देखील तुम्ही नक्की भेट द्या. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.